कुठे चाललोय?
ट्युशनच्या पिकनिकला.
सहलीला. आणि मी सहलीला चालले. हो, मी खरंच सहलीला चाललेले आहे. ते पण लहान लहान चिटुकले पिटुकले पोरांसोबत सहलीला चाललेले. दक्षा शाळेची नाही, ट्युशनची पिकनिक होती. आणि खरं मला विश्वास बसना झाला, मी लहान पोरांसोबत पिकनिकला चालले. अहो, एवढे पोरं खुश होते की रात्रभर त्यांना झोप नाही आणि सकाळी चक्क 5 वाजता उठलेले आहेत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक तर शाळेची पिकनिक, सॉरी, ट्युशनची पिकनिक चाललेली आहे आणि आज आहे कारभाऱ्यांचा वाढदिवस. सकाळी 6:30 वाजताच देवपूजा आवरलेली होती. पोरं तर 5 वाजल्यापासून दरवाजावरती उभा होती, कधी निघणार कधी निघणार. 6:45 वाजता निघायचं होतं पिकनिकला जायला, पण हे लोक 5 वाजल्यापासूनच चालू होते. इकडे कारभाऱ्यांची पूजा चालली होती. मी म्हणत होती मी नाही जाणार, तुमचा वाढदिवस आहे. पण आपल्या दक्षचं रडगाणं चालू होतं की मला अजूनपर्यंत कधीच पिकनिकला नाही पाठवले, सगळी मुलं जातात. म्हणलं चल त्याला ह्यावेळी पहिल्यांदा पाठवूया. पण त्याच्यासोबत माझं पण वरात निघाली, कारण का तो लहान आहे. सासू सासरे बोलायला लागले त्याला एकट्याला नको पाठवू, कसं पाठवणार हे ते. मग माझं पण त्यांनी लोकांनी तिकीट काढून टाकलं. मग काय, आपण पण रेडी तयार झालो ना. जाता जाता कारभाऱ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता पिकनिकवरून आल्यानंतर पिकनिकपेक्षा सहल शब्द खूप छान वाटतं ना, शाळेची आठवण येते सहल शब्द म्हटल्यावर. मग काय, सहलीवरून आल्यानंतर कारभाऱ्यांचा वाढदिवस होणार होता, शुभेच्छा दिल्या. ढॅन डॅन. आणि हा आहे आजचा माझा sweet cute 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 छान छान छोटूसा लुक. मस्तपैकी फ्रॉक टाईप ड्रेस घातलेला. जाता जाताना दत्तगुरूंच्या मंदिरात स्वामींचा आशीर्वाद आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद घेतला. कारभारी आम्हाला टाटा बाय बाय करून तिथूनच कामाला निघून गेले. एवढं छान वाटत होतं ना, पहिली ते 10वी पर्यंतची मुलं तिथं सगळी जमा होती आणि त्या सगळ्यांसोबत मीच एकटी स्टुडंट म्हणजे विद्यार्थी असलेल्याचा मला तिथं भास होत होता. पिकनिक निघायच्या अगोदर आम्ही क्लासरूममध्ये बसलो. जेमतेम 40 विद्यार्थी होते आणि 3-4 टीचर होते. एकतर झाली अशी गंमत, सगळ्यांसोबत मी एकटी मोठी होती, तर टीचर लोक खुश झाले. ते म्हणाले बरं झालं, लहान मुलांना सांभाळायला कोणतरी होईल. आणि दक्ष बरोबरचे त्याचे 3-4 फ्रेंड होते आणि अशी बस बुक केलेली होती. छान वाटत होतं. गेल्या गेल्या ना अटेंडन्स म्हणजे हजेरी टीचरांनी घेतली आणि त्या हजेरीमध्ये चक्क माझा नंबर होता, Nilam Kumbhawade. खरंच मला मी असं वाटत होतं शाळेमध्ये पोचलेले आणि माझी हजेरी मॅडम, म्हणजे आपल्या बाई लोकी, आपण गावच्या शाळेत असताना मॅडम कुठं बोलायचं, बाई बोलायचं ना, आम्ही तर बाई बोलायचो, बाई हजेरी घेतात आहे. मॅम देखो यहाँ पे.
दीपिका, विक्रांत.
प्रेझेंट प्रेझेंट आहे, मी पण आहे.
सगळ्यांची हजेरी लागलेली होती आणि सगळ्यात मेन आहे ना, मुलांनी गणपती बाप्पाचा जय जयकार तर केला आणि सुख करता दुःख करता आरती चालू केली. थोडा वेळ अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर एवढीकडे सगळीकडे धुकं पसरलेलं होतं. त्या डोंगर, छोटे छोटे तलाव बघायला भेटत होते. पोरांनी गाण्याच्या भेंड्या लावलेल्या, डान्स चालू होत होता, पोरीची मस्ती चालू होत होती. एकदम दिल खुल्लास असं वातावरण होतं. आणि आम्हाला सकाळ सकाळ सूर्योदय पण बघायला भेटला. त्याच्या खाली वाहणारी नदी, नदी होती का खाडी होती काय माहिती आहे, पण दिसायला लय भारी वाटत होतं. थोड्या लांबच गेल्यानंतर आम्हाला पोटात कावळे ओरडायला लागले. एकतर रात्री मला पॅकिंग करायला 2 वाजले, कारण का माझं काय फिक्स नव्हतं. हे कपडे भर, ते कपडे भर, 2 वाजले. सकाळी 5 वाजता उठलो आणि काही खाल्लं नव्हतं. आपली ही बिट्टी आहे ना, म्हणजे शेजारची, ती पण आलेली. तिनं मस्तपैकी फ्रँकी आणलेली आणि काहीतरी टिक्का काहीतरी आणलेला, खाल्ला ना दाबून. आणि आम्ही जे हो सांगायचंच विसरले गडबडीच्या नादात. सहल सहल म्हणल्यावर एवढी एक्साइटमेंट होती ना, विसरूनच गेली. आमची सहल चाललेली आहे वॉटर पार्कला आणि पोरं 1 तासाच्या नंतरच अशी झोपून गेली ना. अहो झोप नाही रात्रभर म्हणल्यावर ना काय, खुशी खुशीनं पोटात त्यांच्या गोळा. लहानपणी आपलं पण असंच व्हायचं ना. सहल मी तर कधी सांगू का, कधीच मी सहलीला नाही गेले. पण माझी कुठली आठवण आहे माहिती आहे का, की 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी येणार असेल का नाही, त्याच्या आदल्या दिवशी झोप नाही लागायची, कपडे इस्त्री करून ठेवायचे, चपला बुटं नव्हते आम्हाला, चपला विपला धुवून ठेवायच्या, रुमालाला पावडर लावून ठेवायची, असली आमची सवय होती. आणि त्यामुळं असंच सेम पोरांचं, ह्यांना पण झोप नव्हती लागली आणि गाडीत ह्यांनी डाराडूर चांगली झोप काढली. आणि आमची सहल कुठं चालली, वसई विरारच्या वॉटर पार्कला चालले. नाव काही लक्षात नाही, पुढे गेल्यावर कळेल. वेद आणि दक्ष आणि त्यांचा मित्र खुडूक कोंबडीसारखे एकमेकांच्या कुशीत झोपलेले होते. थोडा वेळ म्हणजे वसई विरारमध्ये पोचल्यानंतर अगदी गावात गेल्यासारखं वाटत होतं. नारळाच्या बागा, केरळीच्या बागा आणि मेन आहे ना बाजारपेठ बघायला भेटली. आणि चक्क असे फ्रेश फ्रेश समुद्रातले मासे. हे जर माझ्या भावानं बघितलं असतं ना, ते कोळंबी बिंबी, मला काय माशांची नावं येत नाही, पण पापलेट एक मासं प्रसिद्ध आहे, त्यामुळे ते पापलेट एक नाव माहीत आहे. याडा झाला असता मासे बघून. अहो चक्क इथनं तिथं नुसतं 1 किलोमीटरपर्यंत मंडई, भाजीची, फक्त माशांचीच नाही, भाजी बिजी फळं बिळं सगळ्याची मंडई होती.
रिटर्नच सांगते.
उठ गए, उठ गए. झोप झाली दोघांची.
Good morning. Good morning. Good morning.
10 वाजता आम्ही तिथं पोचलो. 2 ते 2.5 तास लागले आम्हाला पोचायला. तोपर्यंत पोरांचं कधी येणार कधी येणार चालूच होतं.
अरे रिसॉर्टला नाही, डायरेक्ट गावाला आलो बघा. केळीच्या वनात आलो, केळीच्या वनात आलो, केळीच्या. आणि खरंच कुठं रिसॉर्टला आल्यासारखं वाटत नव्हतं, असं वाटत होतं गावाला आलोय. मॅडमनं परत एकदा सगळ्यांची हजेरी घेतली, सगळं काय माहिती सांगितली की कुठे जायचं नाही, काय करायचं नाही, सोबतच राहायचं, खोल पाण्यात जायचं नाही. दक्ष मॅडमचं नाव, एकीचं सुनीता मॅडम आहे आणि एका मॅडमचं नाव वैशाली आहेत आणि 2-3 सर आहेत. मला काय त्यांची एवढी नावं माहीत, कारण माहीत नाही, ह्या दोघींचीच ओळख आहे. सगळ्यांची प्रेझेंटी, किती मुलं आहेत, काय आहे, सगळं काय त्यांना सांगितलं. शेवटी जबाबदारी असते ना मॅडम लोकांवर. हा हा व्हिडिओ आहे. हाय. झाडे झुडपांच्या मध्ये असा छानसा रिसॉर्ट होता आणि चक मेन आहे ना, रविवारी गेल्यामुळे ना खरंच गर्दी होती, कारण का फक्त ह्याच ट्युशनची पिकनिक नव्हती आली, कोणती शाळा आणि क्लास ह्यांची पण पिकनिक आलेली. काहीतरी LD resort नाव आहे आणि माझी शिक्षकांमध्ये गिनती झालेली, त्यामुळे मला बँड घालण्यात आलेला. अजून सुरुवात नव्हती झालेली होती, लाईन लावलेली होती, स्विमिंग पूल वगैरे सगळीकडे शांतता होती. इकडं पोरांची परत एकदा हजेरी घेतली. बापरे, किती वेळा आज हजेरी घेतली माहिती आहे का पोरांची. शेवटी लहान पहिलीपासून ते दहावीपर्यंतची पोरं होती हो. कपडे वगैरे चेंज करायला तिथं खोल्या देण्यात आलेल्या होत्या. गेल्या गेल्या आम्ही पटकन बाबा कपडे चेंज केली आणि नाश्त्यावर तुटून पडलं. भूक लागलेली होती जबरदस्त. ऑप्शन होता मिसळपाव, पोहे आणि मी नाही ना खरं सांगू चहा नव्हता हो. चहा लय मिस केला. पहिल्यांदा वॉटर पार्क बघितलं की तिथं चहा नव्हतं. मी आजपर्यंत प्रत्येक वॉटर पार्कमध्ये गेले, सगळीकडे चहा होता, पण इथं चहा नव्हतं, काहीच नव्हतं बाबा. मिसळपाव घेतला, छान होता, टेस्ट मला आवडली. पोहे पण होते, पण पोहे थंड होते म्हणून मी काही घेतले नाही. आणि अजून त्याच्यानंतर मिसळपाव संपल्यानंतर इडली डोसा पण होता, ते काही खाल्ला नाही. लोक कपडे चेंज करत होते तर सगळे बॉयज लोक नाश्ता बिष्टा करून खेळायला सुद्धा गेलेले. दक्ष आणि वेद सगळे भिजलेले होते आणि इकडं स्लाइडवरती पोचलेले. पहिल्यांदा तिथं मी आहे ना, माझी गंमत अशी काय झाली, मला जास्त एन्जॉय करायलाच नाही भेटलं, मला ह्यांच्यावरच लक्ष ठेवायला लागत होतं. आता ही स्लाइड होती मोठी, दक्ष होता घाबरत. आता ती बिट्टी आहे ना आमच्यासोबत होती, तिचं नाव बिट्टी आहे, ती आली पहिल्यांदा. दक्ष घाबरत होता म्हणून त्याला मोठ्या मुलासोबत पाठवलं.
वेद किधर है? वेद वेद.
अरे वेद कुठे आहे?
सगळीकडं नुसता कालवा कालवा आणि पोरं मस्ती करत होती. आणि ही आपली बारकी सासू गारटली ना, 10 मिनिटातच गारटली. म्हणायला लागला मी काय आता भिजणार नाही, ह्याच्यामुळे मला काय मज्जा करायला नाही भेटली. त्याच्या सरांनी शेवटी त्याला काय लाडी गुडी लावून पुलामध्ये टाकला, परत लागला खेळायला. पण काय बाबा, मी मोबाईल काय नेला, चक्क 40 जणांमध्ये माझ्या एकट्याचा मोबाईल होता आणि सगळेजण माझा व्हिडिओ काढ, माझा फोटो काढ. माझा 1 तास सगळ्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यातच गेला आणि मी तिथनं सटकली ना, खरंच सटकली, कारण का मला पण एन्जॉय करायचा होता. लहान मुलांना लक्षात ठेवून हो वॉटर पार्क निवडलेला होता. एका साईडला लहान मुलांचं होतं आणि एका साईडला मोठ्या मुलांकडं. अहो या छोट्या मुलांकडे लक्ष देता देता ही माझी स्लाईड राहूनच गेली. अर्धा तास आहे ना ही फक्त खोलत होते, त्यामुळे एवढी मोठी लाईनच्या लाईन लागलेली, मला तिथं जायलाच नाही भेटलं. परत इकडे आहे ना एक अशी गुफा टाईपमध्ये होतं, तिकडं म्हटलं जाऊन फोटो काढावं, तर अर्धा क्लास पहिलाच तिथं हजर होता. मोबाईल बघितलं, परत सगळेजण मागं लागले की माझा फोटो काढा, व्हिडिओ काढा. ते सगळ्यांचे फोटो वगैरे काढले आणि वरनं असा काहीतरी व्ह्यू दिसतो बघा. म्हणजे ही गुफा वरती होती आणि हे एक सगळीकडं झोका वगैरे काय काय असतं ना, झांगूर मांगूर टंगूर पुंगूर सगळं काय तिथं होतं. आणि इकडं लागला पोरींचा डान्स चालू. व्हिडिओ काढता काढता नाकी न आलेलं, पण त्या लोकांची एक्साइटमेंट बघून आहे ना, लहान पोरांसोबत आहे का नाही, मी पण लहान झाल्यासारखं मला वाटत होतं. मला सगळ्यात जास्त इथलं काय आवडलं असेल ना, तो डीजेवाला. डीजेवाला एवढा भारी होता ना, एवढं भारी रिमिक्स गाणी लावत होता ना, कुठं पण आपण अख्ख्या वॉटर पार्कमध्ये कुठं जरी असलो ना, सगळीकडे गाणी ऐकायला येत होते.
हाय स्लाईड चालू झाली आहे. स्लाईडवर जाताना नायलॉन कपड्याचा वापर करावा. लहान मुलांनी मोठ्या स्लाईडवर कृपया जाऊ.
ही अशी लहान मुले कारनामे करत होती, जे वरनं सरकत येतं ते मध्ये घुसत होते. एखाद्याची लात बीत लागली ना कंबरट्यात, 12च्या भावात गेला असतं, पण कोण समजावं. शेवटी अनाउन्समेंट झाली, ओरडलं, सगळीकडे सिक्युरिटी गार्ड होते, शिट्ट्या बिट्ट्या वाजवत होते. पण काय तरी पण आहे ना, खरं सांगू, लहान मुलांना ना एकट्याला पाठवलंच नाही पाहिजे. खूप रिस्की आहे वॉटर पार्क. मला आवडतं वॉटर पार्कला जायला, पण छोट्या मुलांना खरं सांगते काळजी घेतली पाहिजे. आता एन्जॉयमेंट वगैरे सगळं काही चालू होतं आणि आता आम्ही एकत्र स्लाइडवर जायचं ठरवलं. चौघांनी एकत्रच घसरगुंडी खेळायची.
पहिल्यांदा मला वाटलेलं की मी लहान पोरांसोबत लय बोर होणार आहे, पण त्यांच्या बरोबर वेळ घालवला ना, एवढी एन्जॉयमेंट कधीच मी आयुष्यात नाही केली. सगळ्यात भारी काय वाटलं माहिती आहे, माझं चुकलं काय, मी पुढं जायला पाहिजे होतं, म्हणजे चौघांना पण रेकॉर्ड करता आलं असतं, पण मी सगळ्यात मागं होती आणि मागची ती बाई ना आम्हाला बघून हसत होती. तिथं मला काय वाटलं, आम्ही चौघ जण आहे म्हणजे सुरकीनं घसरून जाईल, पण कसली आमची गाडी मध्येच अडकली ना, सटाक सटाक करत करत एकदाच आमचं खाली बोधगात जाऊन गाडी आपटली. आता मग अशी क्लासची सगळी टीम वरती होती बोगद्यात, म्हणून का मला तिथं फोटो काढायला नाही भेटला, जी गुहा टाईपमध्ये होतं. आणि परत तिथं झरण्याच्या खाली गेली, हा कुठला केसावाला दाढीवाला माणूस होता, त्याच्याबरोबर फोटो वगैरे काढलं. आता ती स्लाईड नाही का, ती घसरगुंडीसारखी चटेवर बसायची, ती स्लाईड बंद झालेली आणि ही वाली स्लाईड ओपन झालेली. इथं मला जायचं म्हणजे जायचंच होतं, पण त्याच्या अगोदर पोरीने मला खेचून आणलं ह्या स्लाईडवरती. आईला इकडं तर चार चार जण उलटे सुलटे झोपून बिपून कसं पण येत होते, आणि इकडं बसल्या ना सुनीता मॅडम. गेली खरी मी, पण हाईटवर गेल्यावर माझी असली टरकली ना, आता काय माझं खरं नाही, नाक तोंड दाबून आली ना बाबा खाली, सटासटाने झपासप. अहो पालटं सालाटलं असतं नुसतं, पण असलं भारी एक्सपिरियन्स आला ना त्याच्यावरती, मज्जाच आली एकदम रावसमध्ये. मग काय परत रेन डान्स वगैरे बिट्टीनं मी केला, मस्त लग्नाळू गाणं चालू होतं. तर खरं ट्विस्ट, आवो मंडळी आमची बोटच पलटी झाली ना, कारण का माझ्यासोबत बसलेला पोरगा त्याचं होतं लोड जास्त, आणि जो अडवणारा पोरगा असतो पटरीवर त्याला काय बाबा, त्यानं जर अडवलं नसतं ना, आम्ही धापकन असल्या जोरात आपटला असतो ना. आमच्यानंतर आले सुनीता मॅडम, ह्या तिघं जण असून व्यवस्थित लँड झाल्या, पण आमची पटरीवरनच गाडी उतरली ना, आई शपथच. मला अजून एकदा जायचं होतं, पण ती परत बंद झालं ना होती स्लाइड. आणि इकडे वेववाली ते नाही का ते डान्स समुद्राच्या लाटा येतात, ते ओपन झालं तिथं. इथं सेक्युरिटीसाठी लय माणसं उभा होती बाबा, जरा पण काही कोण मस्ती बिस्ती करत होती ना, लगेच शिट्ट्या वाजवून ओरडून विरडून आणि डायरेक्ट त्याला बाहेरच काढत होते. छोट्या मुलांना तर तिथं अलाउडच नव्हतं, म्हणून माझा मोबाईल घेऊन ही पोरं दक्ष बिक्ष बाहेर मस्ती करत बसलेली. एवढं करता करता वाजले 1:30, जेवणाची वेळ झाली. जेवणाला व्हिडिओ नाही काढला कारण का लय मोठी लाईन होती बघा. जेवणामध्ये नूडल्स, भाजी, भात, काय होती, वटाणा पनीरची भाजी होती, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज होतं. एवढं करता करता आम्हाला 4 वाजले. 4 वाजता आम्ही बंद केलं, कारण का पोरांना शेती दाखवायची होती. हो, पुढं शेती दाखवायचा पण प्लॅन होता, पण ही पोरगी इथं कसली भारी नाचते बघा, तिनं तर अख्खा स्टेजवरती राडाच करून टाकला.
हे होतं भोजपुरी गाणं. आपल्याला काय समजत नव्हतं, पण त्या पोरगीचा 10 मिनिटं मी डान्सच बघत बसलेली होती. आता झालं असं कसं, आम्हाला जायचं होतं 2 तासला, म्हणून लवकर स्लाईड वगैरे सगळं काय बंद केलं. पोरांना कपडे बदलायला लावली. एकच रूम होता पोरींमध्ये, त्यामुळे 1-1.5 तास लागला. मग काय, सगळ्यांनी कपडे वगैरे चेंज करून आम्ही चाललो शेती बघायला. आता इकडं ह्यो डेंजर माणूस, ते बिचाऱ्याचं नाक कोणी तोडलेलं काय माहीत, रडत होता का हसत होता ते पण कळत नव्हतं. दक्ष इकडे बघ.
काय?
हंबा. म्हणजे ते वॉटर पार्क तर एकतर गावात होतं आणि ज्यांचं होतं ना वॉटर पार्क त्यांची शेती आणि गाईचा गोटा वगैरे होता. खूप सुंदर वासरू होतं. जर्शी मस जर्शी गाय बोलतात ना आपल्याकडं, हां जर्शी गाय होती, पण वासरू लय भारी होतं. काय नाही, मला वाटलं खूप मोठी शेती असेल, पण थोडक्यातच होती, काहीतरी अर्धा एकरमध्ये होती. एकीकडे काहीतरी मिरच्या होत्या, कोबी होतं, परत ते काय बोलतात हो त्याला, थांबा, हां लेडी फिंगर, भेंडी होती, भेंडी नाव पण विसरली, भेंडी होती. परत ते हे जो गांडूळ खत कसं तयार करतात ते सुद्धा पोरांना दाखवलं आणि वेगवेगळ्या प्रकारचे किडे होते. कधी ग काला जी मुलं सुट्टीला गावाला जातात आणि बघतात त्यांना काय एवढा इंटरेस्ट नव्हता, पण जी इथलीच होती ना त्यांना जाम इंटरेस्ट आला ही शेती बघून. अहो नसाचं झाड पण होतं.
ते पपई आहे.
पपई माहिती आहे, ते बघितले. हे वांग सुकले, लांबडं वांग आहे. ड्रॅगन फ्रूट दाखव. ड्रॅगन फ्रूटचं झाड मी पहिल्यांदाच बघितलं आणि ते वाळवंटात ते येतं ना ते काटेरी, नाव विसरली, ते इथं कसं काय उगवलं मला कळत नाही. छोटासा हौद पण होता. आम्ही इकडं सगळी शेती बघत होतो, पण तिकडं परत एकदा पूल चालू झाला आणि वेव डान्स वगैरे सगळ्यांचा चालू झालेला. सगळ्यात भारी आहे भारी आहे ना तिथं फुलांची झाडं वेगवेगळ्या प्रकारची नव्हती, फक्त हे सफेद फुलाचं असतं का नाही, सदाबहार का सदाफुली काहीतरी म्हणतात, ते तिथं होतं. लय म्हणजे मोठ्या एरियामध्ये असं ते झाडाचे झाडं पसरलेली होती. पुढं पुढं शेती म्हणजे फणसाची झाडं, आंब्याची झाडं, लय काय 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 दाखवायचं चाललेलं, पण आमचं इकडं चांगलाच टाइमपास चालला होता. दिगा आईस्क्रीम ओके. और
पकड.
वॉटर पार्कवरून बाहेर जाताना सगळ्यांना आईस्क्रीम देण्यात आलेलं होतं. स्ट्रॉबेरी फ्लेवर मला पाहिजे होतं आणि ते संपलं आणि ते दक्षला भेटलं. मग काय, एक चमच त्याच्यातला खाल्ला आणि मला ऑरेंज फ्लेवर भेटलेलं होतं आईस्क्रीम. आणि इकडं पूलमध्ये एवढी शांतता आणि पाण्याच्या लाटा वगैरे शांत झाल्यावर निळं निळं पाणी दिसत होतं. सगळे रूमवरती गेले, आपलं सामान बिमान घेतलं आणि पोरं एवढी खेळून थकलेली ना, आपापल्या सीटवर गपचूप बसलेली, एकदम गपचूप. आणि परत एकदा हजेरीला घेण्यात आलेली.
मी.
प्रेझेंट.
झोपले ती.
ओम.
तुला काय पाहिजे?
दुसरा ओम आहे का?
सुनीता मॅडम जेव्हा माझी हजेरी घेत होत्या ना, तेव्हा मला पण मी विद्यार्थी असल्यासारखं वाटत होती. सगळी पोरं घरी जाईपर्यंत गाडीत गपचूप झोपलेली, कोणाच्या गाण्याच्या भेंड्या चाललेल्या, गप्पा गोष्टी चाललेल्या. जाताना आम्हाला मस्त सनराईज बघायला भेटला आणि घरी रिटर्न जाताना सनसेट बघायला भेटला. मस्त लय भारी वाटलं एकदम. आजचा दिवस मी एन्जॉय केला आणि आता मला घरी जायचं होतं, कारभाऱ्यांचा वाढदिवस करायचा होता. मला आजचा दिवस लय लक्षात राहील, कारण का मी ना लहानपणी खरंच सांगते, मी सहलीला गेलेलीच नव्हती कधी, कारण का मला पाठवलंच नाही सहलीला. अहो खरंच नाही पाठवलं. पण आजचा दिवस आहे ना, दक्ष बरोबर मी छट्टी झाली होती, लहानपणासोबत खेळत होती, उड्या मारल्या, नाचलं वगैरे. घरी आलं, वाढदिवसाची तयारी केली. जाऊबाई आणि दीर आले, त्यांनी सुद्धा येताना केक आणलेला. पहिलं सांगायचं ना, मी पैसे खर्च केले नसते ना.
तेच बोलले की त्यांनी पण केक आणले का? मी बोलली असू दे.
या.
पण अरे बापरे, चला चालू केलंय.
तसं तर मी कारभाऱ्यांना दरवर्षीच कपडेच घेते gift म्हणून, पण ह्या वर्षीची गोष्ट वेगळी होती. म्हणजे दरवर्षी काय व्हायचं, कारभारी मला खर्चाला पैसे द्यायचे, ते पैसे मी सेविंग करायची आणि त्यातूनच कारभाऱ्यांना gift घ्यायची. पण ह्या वर्षी मी माझ्या स्वतःच्या कमाईतून, माझ्या एवढं भारी वाटत होतं ना त्यांना हे घेताना, ही वस्तू म्हणजे कपडे, एक वेगळाच आनंद होत होता. आणि त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही खुशी बघताय का की मी काय आणले म्हणून. पहिल्यांदा ती दक्षची कपडे होती, ती त्यांची कपडे नव्हती, नाही तर तुम्ही बोलाल एवढी छोटी कपडे. आणि त्यांना तो शर्ट एवढा आवडला ना, तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावर खुशी बघू शकता. आणि एक मला वेगळंच प्राऊड फील होत होते की हां, छोटं का होईना मी पण कारभारांना स्वतःच्या कमाईतून काहीतरी घेतलं म्हणून. जाऊबाईंनी दिरांनी त्यांना केक आणलेला आणि मी जो केक घेतलेला होता ना त्याच्यावरती आहे ना मी कारभारी नाव टाकलेलं होतं. आज खूप थकलेले होते, झोप आलेले होते, डोळे एकदम असे लाल लाल झालेले होते, पण कारभाऱ्यांच्या चेहऱ्याचा आनंद बघून आहे ना एक वेगळीच खुशी झालेली होती. एकदम सिंपल साधा सुद्धा आम्ही असा वाढदिवस साजरा साजरा केला मस्तपैकी.
खुशी किती बर्थडे तर खुशी किती आहे.
<laughs>
नाही,
फोटो पण घे.
जाऊबाई बोलली ते एकदम बरोबर होतं की कारभाऱ्यांच्या चेहऱ्यावर आहे ना बड्डेची खुशी एक वेगळीच होती. आता ही तर पोरं मध्ये मध्ये कलमडत होती, जे ते कारभाऱ्यांना करेल ते दक्ष आणि अनिशचं कसं चालू होतं, मला पण कर, मला पण ओवाळ, मला पण सेम कर.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
कारभारी एवढे खुश होते ना, त्यांना अंदाज पण नाही की स्वतःच्या वाढदिवसाचं गाणं ते स्वतःच बोलत होते. म्हणजे आम्ही तर बोलत होतो, पण ते पण स्वतःला हॅपी बर्थडे बोलत होते, एवढे ते खुश होते. शेवटी वाढदिवस झाला आणि जाऊबाई आणि दिरांना खूप खूप thank you cake आणल्याबद्दल, एवढं स्पेशल वातावरण झाल्याबद्दल. दिरांनी सुद्धा विश केलं.
मग दोघांना फोटो काढायला नव्हते भेटले, म्हणून सगळं घर शांत झाल्यानंतर आम्ही फोटो काढले. अर्धा केक राहिलेला, त्याच्याबरोबरच आम्ही फोटो काढले. आणि हा व्हिडिओ मी आत्ता बघितला, कॅमेरा चालू होता आणि कारभारींना माहीतच नाही आणि स्वतःलाच बघून खुश होतात ते, म्हणजे एवढे त्यांना कपडे आवडलेले. सगळ्यात शेवटी स्पेशल आणि छोटंसं gift राहिलेलं माझ्या स्पेशल माणसासाठी एक स्पेशल गुलाब, आणि ते बघून खूप खुश झाले. आणि त्यांनी ते गुलाब आहे ना डायरीमध्ये जपून ठेवलेलं आहे आणि म्हणतात आहे कसे हे कायम माझ्यासोबत राहणार आहे. तर हा आजचा माझा असा दिवस होता. मी पहिल्यांदा सहलीला गेले, कारभाऱ्यांचा वाढदिवस साजरा केला, माझी फॅमिली आणि माझे नवीन बनलेले मित्रमंडळी, खूप छान वाटलं. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, love you.